आपला रोष मला समजतो. 2 मिनिटाचा वेळ द्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी.
नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे नाशिकच्या बागलाण तालुक्यात एका कार्यक्रमासाठी गेले होते. दरम्यान याच तालुक्यात गावकऱ्यांसाठी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम भाजप पुरस्कृत असल्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar बावनकुळे यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. नागरिक कीर्तनामध्ये तल्लीन झाले होते, परंतु आयोजकांनी चालू कीर्तन थांबवत बावनकुळेंचा सत्कार करायचा असं आयोजकांनी सांगितलं. परंतु संतापलेल्या नागरिकांनी बावनकुळेंच्या विरोधात घोषणाबाजी करत आम्ही सरकार बघायला आलो नाही तर कीर्तन बघायला आलोय, जर तुम्हाला सत्कार करायचा असेल तर आम्ही निघून जातो असं म्हणत उपस्थित ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे नाईलाजास्तव आयोजकांना Chandrashekhar बावनकुळेंचा सत्कार रद्द करावा लागला. नेमकं यावेळी काय घडलं पाहूया.
माझी विनंती आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायला हवा. विनंती आहे माझी, कारण सरांना वेळ झालेला आहे. बावनकुळे साहेबांनी कृपया पुढे यायचं आहे. बावनकुळे साहेबांचा सन्मान करा कृपया. आपला रोष मला समजतो. 2 मिनिटाचा वेळ द्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं. 2 मिनिटांचा वेळ द्यावा ही विनंती आहे. आपली इच्छा नाही, माझी विनंती आहे. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी स्वीकारला तो, त्यांनी स्वीकारला.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.